खोलीच्या अंधाऱ्या कोपऱ्यात माझं पहिलं चुंबन. नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला सांगते माझ्या आयुष्यातल्या त्या एका क्षणाची गोष्ट, जी आजही आठवली की अंगावर काटा येतो आणि ओठांवर गोड हसू उमटतं. ती संध्याकाळ होती. पावसाळ्यातला गडगडणाऱ्या ढगांचा आवाज आणि घरात सगळे झोपलेले. माझं मन मात्र कुठेतरी उडालं होतं. मी आणि तो शेजारचा राजू, लहानपणापासूनचा माझा सोबती. आम्ही दोघं लपाछपी खेळायचो, भेळ खायचो आणि गुपचूप गप्पा मारायचो. त्या दिवशी आईबाबा गावातल्या कीर्तनाला गेले होते. घरात आम्ही दोघंच. मी स्वयंपाकघरात पाणी आणायला गेले, तेवढ्यात त्याचा आवाज आला, ए, तुला एक गुपित सांगायचंय. मी म्हटलं, सांग ना. तो म्हणाला, इथे नाही, त्या खोलीच्या अंधाऱ्या कोप्यात चल. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझं हृदय वेड्यासारखं धडधडायला लागलं. पण मनात मात्र थोडं थोडं रोमंटिक काहीतरी व्हायची ओढ होती. आम्ही हळूच त्या कोप्यात गेलो. लख्ख पांढऱ्या भिंतीवर फक्त एक लटकती बल्बची झुळूक आणि अंधाराचा एक कोपरा. मी त्याच्याकडे बघितलं. तो लाजला. मी सुद्धा. तेवढ्यात त्याने हळूच माझा हात धरला. खूप दिवसांपासून सांगायचं होतं, तू खूप आवडतेस. माझ्या गालावर गरमसर थेंब उघडले आणि मी नजर खाली झुकवली. तेवढ्यात त्याचा थरथरता हात माझ्या गालावर. मन धडधडत होतं, हात थोडा थरथरत होता. आणि मग हळूच, खूपच हळूवार त्याने माझ्या ओठांवर ओठ टेकवले. एका क्षणात साऱ्या जगाचं अस्तित्व संपलं. फक्त मी, तो आणि तो गोड, लाजरा पहिलं चुंबन. त्या क्षणाला कोणताही शब्द नव्हता. फक्त ओठांवरून मनात उमटलेली लाट आणि डोळ्यात झुळूक. दोघंही थोडा वेळ असंच उभं. आणि मग हळूच मी त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. तिथे कुठेही वाईटपणा नव्हता. फक्त एक नाजूक प्रेम, थोडी लाज आणि प्रेमाचा गोड गंध. आता विचार करताना हसू येतं. अगं, अगदी लहान होतो आपण तेव्हा. पण ते पहिलं चुंबन आजही आठवलं की अंगावर रोमांच उभे राहतात. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात सुद्धा अशीच एखादी पहिल्या प्रेमाची आठवण असेल ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
लवकरच भेटूया अशाच एका प्रेमळ, खोडकर, लजऱ्या गोड कथेसोबत.